जय श्रीराम मित्रांनो आज आपण अली डेअरी फार्म वाळकी तालुका नगर जिल्हा अहिल्यानगर अलिबाई यांच्या फार्मवर आलो आणि यांच्या फार्मवर अशा प्रकारच्या गाय उपलब्ध आहेत भरपूर प्रमाणात जर तुम्हाला गाय खरेदी करायच्या असतील तर प्रत्येक गायची डिटेल दिलेली आहे व्हिडिओ पूर्ण पहा अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला लगेच संपर्क कर करा आणि गाय बुकिंग करा खरेदीसाठी पाहत अशा पद्धतीच्या मोठ्या मापाच्या गाय उपलब्ध आहेत आणि वेरेडी गायी जर असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं इथे दोन टायमाचं तीन टायमाच चार टायमाचं दुधाचं मोजमाप करू शकता त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के खात्री मिळून जाते आणि कसल्या एक प्रकारची इथं फसवणूक होत नाही त्यामुळे स्वतःच्या हाताने दूध काढायचं आणि गाय खरेदी करायची पाहतात टॉप क्वालिटीची गिरगाई खरेदी करायची असून लगेच संपर्क करू शकता आणि खूप मोठ्या प्रमाणात शंभर टक्के खात्री यांच्याकडे दिली जाते वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमोग करून दिलं जात आणि वेलेली गाय नसेल तर सडाची आणि अंगाची शंभर टक्के खात्री दिली जाते जय श्री राम श्रीरामाली नमस्ते बोला ना काय सांगितले गायचं एक नंबरच्या दुधाची काय किंमत आहे तिची दहा लिटर प्लसला राहील दहा लिटरच्या पुढे राहील का, का काई है, दाली दाली रा हो फायनल काय किंमत आहे तिची एकसष्ट हजार एक रुपये मित्रांनो स्क्रीन वर नंबर आहे लगेच संपर्क करून तुम्ही अशा पद्धतीची काही खरेदी करू शकता काशीचा आकार गाईचा स्वभाव पाहा काही खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून काय खरेदी करू शकत आहे अशा प्रकारची गाय आहे अली बाई ही तीन नंबरची गाय आहे काय सांगता हिच ही दुसऱ्या वेथाला आहे सहा हिची किंमत आपण एकसठ हजार रुपये सांगतो दुधाची काय क्षमता राहील दूध दहा लिटर देईल दहा लिटर देईल का पात आहे मित्रांनो गायचे काशी जाकर पा गायची क्वालिटी पहा किती वेळ म्हणले फायनल फायनल अठ्ठावन्न हजार रुपयाला द्यायची ओके okay. तर गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता अशा पद्धतीची गाय आहे खूप मोठ्या मापाची गाय खरेदी करायची असेल तर तीन नंबरची गायी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा अलिबाई चार नंबर गाय काय हो सांगतो हिच हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो प्युअर गिर मध्ये शंभर टक्के गिर मध्ये दुसऱ्या वेळेला कालोड्या आणि एकदम शांत स्वभावाची कालोडी ओरिजिनल ओळखायची कशी अलीवाई माता पाहायचा याचे कान असे वळलेले पाहिजेत कानाचा आकार आणि वशिंड हा पूर्णपणे एकदम हायटेड आणि शांत स्वभावाची पण दुधाची काय क्षमता आहे त्याची बारा लिटर किंमत काय ना फायनल पंच्याहत्तर सांगतो सत्तर पर्यंत पर्यंत किती वेताची आहे दुसऱ्यांदा आहे जरा गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून गाय खरेदी करू खरे शकता पाच पहा चढाचा अंतर पहा अरे बाई या गायचं काय सांगताय हिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये किंमत जास्त सांगण्याच कारण काय प्युअर ओरिजिनल गिर मध्ये साडा एकदम चांगली हा काय वहिनीच तिचं एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो पंच्याहत्तर पर्यंत द्यायची पंच्याहत्तर पर्यंत दुधाची काय क्षमता दूध बारा प्लस ला राही बाराच्या पुढे जाईल मोठ्या मापाची कालवडे गायचा पा क्वालिटी पहा पाच साकार पा दुधाची काय क्षमता आहे म्हणजे बाराच्या पुढे बारा प्लस फायनल काय आहे पंच्याहत्तर हजार रुपये पंच्याहत्तर हजार तुम्हाला काही उपलब्ध आहे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा काय सांगते बापाची आहे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो पंच्याहत्तर हजार सांगतो का फायनल काय होईल फायनल एकसष्ट हजार रुपये द्यायची एकसष्ट हजार दुधाची काय क्षमता पंधरा दिवस टाइम यायला दूध तेरा प्लस ला राहिले तेराच्या तेराच्या प्लस हो पाहताय मित्रांनो अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तेरा लिटर दूध देणारी गाई आहे करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता बारा ते तेरा लिटर दूध देणारी गाय आहे किमतीच कसं होईल म्हणले फायनल एकसष्ट हजार रुपये द्यायची या ओकेच काय सांगताय सत्तर हजार रुपये फायनल काय होईल फायनल पासष्ट काय क्षमता आहे तेरा चौदा लिटर दूध देईल मोठ्या मापाची क्वालिटी पाडाचं अंतर पा अशा पद्धतीची काही आहे फायनल काय होईल म्हणले पासष्ट हजार पासष्ट हजार दुधाची काय क्षमता लिटर दूध देईल मित्रांनो करायची असेल तर लगेच संपर्क करा गायीची क्वालिटी पा खूप मोठ्या मापाची गाई कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा काय सांगता याच पासष्ट हजार रुपये सांगतो फायनल काय होईल फायनल हिचे एकसष्ट हजार रुपये द्यायचे दुसऱ्या वेताची कालवड शांत स्वभावचे दहा लिटर दूध आहे खात्री येत आहे दुधाची हो ना कुठेही बांध नाही खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा अशा पद्धतीची काही आहे खाली काही गोर आहे ना हो काय सांगतंय हिच हिची सत्तर हजार रुपये फायनल काय होईल फायनल पासष्ट हजार रुपयाला दुधाची काही क्षमता आहे हिची दूध बारा लिटर बारा लिटर मित्रांनो काशी साखर गायचं अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता फायनल काय होईल हिच पासष्ट हजार रुपये खाली काय खोंडे का कालोडे खोंडे खोंडे पूर्ण ब्लॅक खोंडे मोजमाप करून देत आहे दुधाचं पा, खरेदी करायची असेल तर मोजमाप करून गाई दिली जाईल कॉन्टॅक्ट करा आणि काही खरेदी करा के साथ में तीन नंबर अरे भाई हिच काय सांगतो तिचे अडुसष्ट हजार रुपये सांगतो हा आपल्याला बासष्ट हजार रुपयाला कालवड द्यायची बासष्ट हजाराला हो एकदम शांत स्वभावाची खाली पण कालोड आहे क्षमता काय राह दुधाची दूध आलता दाल दा, दहा ला दहा लिटर दूध दहा लिटर दूध देईल का हो खाली काय आहे खाली कालोडे खाली कालोडे का हो आहे मी पण ही काल ओढे तिची गाई शांत स्वभावाची आहे खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून तुम्ही गाई खरेदी करू शकता साखर कर पाहा आणि पा। गाईचा स्वभाव पहा कुठेही गायला धरलेलं नाहीये अलीबाई यांची खासियतच आहे गाय शांत स्वभावाचे असतात तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते फायनल किती द्यायची आता अलीबाई फायनल बासष्ट हजार रुपयाला द्यायची तिचं काय सांगत आहे तिचे पंचाहत्तर हजार रुपये सांगतो मोठ्या मापाची दुधाची काय क्षमता दूध बारा प्लस आहे अली हिचं काय सांगत हिचे तिचे हजार रुपये सांगतो दुधाची काय क्षमता मागणी झाली मागतात मागते सदुसठ लागते मित्रांनी मोठे मापाची जाई आणि कुठे दाव बांधलेला नाहीये पाहता एकदम शांत स्वभावाची हो स्वभाव पहा गायचे काशीत हात घातलाय कसल्या प्रकारची हालचाल नाहीये फायनल काय होईल म्हणले फायनलीचे पाच सत्तर हजार रुपयाला द्यायचे सत्तर हजाराला द्यायची किती झाली वेल आठ दहा दिवस झाले व्हाय ओके अशा स्वरूपाची गाई खरेदी करायची असेल पाहता गायचे काशी साखर पाह चड्याचं अंतर आणि पायची किंमत काय होईल म्हणजे फायनल सत्तर हजार रुपये ए... सत्तर हजार रुपयाला फायनल द्यायची किंमत सांगायला पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतो ओके द्यायची सत्तर हजार रुपयाला फायनल पाहतोय मित्रांनो गायचा दाव मोकळे कुठेही बांधलेलं नाहीये पाहताय मित्रांनो खूप मोठ्या मापाची गाई खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा गाईचे काशे जाकर पाहून घ्या गायची क्वालिटी पण हीच काय सांगताय आपण पंचावन्न हजार रुपये सांगतो दुधाची काही क्षमत आहे तिची आता अकरा लिटर चालू दुधे खाली कालवडे अकरा लिटर चालू हो दोन टाइम चार टाइम सहा टाइम पिळून घ्यायची मोबाईल ऑफर मध्ये फक्त एकावन्न हजार रुपयाली काल ओढ एकावन्न हजार देत आहे हो लिये काय कालवडे ना खाली काल ना सुशांत स्वभावची काही कुठं भाल नाही काय नाही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि काही खरेदी करा